नमस्कार. आज आपण समकालीन भारतीय शिक्षण, लिंगभाव आणि समाज विषय कोड 102 यामधील प्रकरण दुसरे शिक्षण आणि सामाजिक परिवर्तन याचा अभ्यास करणार आहोत. यामधील सामाजिक परिवर्तनाचा एक महत्त्वपूर्ण घटक याचा आपण अभ्यास करणार आहोत. आर्थिक घटक. आर्थिक घटक हा परीक्षेमध्ये नेहमी विचारला जाणारा घटक आहे. आर्थिक घटक म्हणजे काय? कोणत्याही समाजात सामाजिक परिवर्तन घडवून आणण्यास आर्थिक घटक हा सर्वस्व जबाबदार ठरतो. कार्ल मार्क्सच्या मते कोणत्याही विशिष्ट काळातील व विशिष्ट देशातील समाजरचनेतील मूलाधार त्या समाजाची अर्थव्यवस्था असते. अर्थव्यवस्था ही उत्पादन संबंधाने उत्पादन शक्ती मिळून बनलेली असते. ज्या समाजात उत्पादन वृद्धी आणि आर्थिक औद्योगिकीकरण घडून येते त्या समाजात सुधारणा घडून येते. अविकसित देशात समाजात होणाऱ्या सुधारणा सामाजिक परिवर्तनास चालना देतात. अर्थव्यवस्था ही समाजाचा पाया आहे. राज्य, कायदे, धर्म व संस्कृती यांनी मिळून बनणारी समाजरचना ही त्या पायावर उभारण्यात आलेली आहे. सामाजिक परिवर्तनास जबाबदार ठरणारे आर्थिक घटक हे तीन असतात: औद्योगिकीकरण, दरडोई उत्पन्न, उत्पन्नाचे विविध स्रोत. पहिला आहे औद्योगिकीकरण. औद्योगिकीकरण हा सामाजिक परिवर्तनास जबाबदार ठरणारा महत्त्वपूर्ण आर्थिक घटक आहे. औद्योगिकीकरण हे एक प्रकारे सामाजिक व सांस्कृतिक प्रगतीचे मानदंड ठरते. ज्या समाजात औद्योगिकीकरण विपुल प्रमाणात घडून येते त्या समाजात आर्थिक विकास घडून येतो. आर्थिक विकासामुळे विविध प्रकारच्या सुखसुविधा, भौतिक वस्तूंचा लाभ होतो. औद्योगिकीकरणाच्या स्पर्धेत समाविष्ट होण्याच्या दृष्टीने शिक्षणाचा प्रचार व प्रसार होतो. त्यामुळे समाजातील संकुचित दृष्टिकोन लयास जातो. तो सामाजिक परिवर्तनास चालना देतो. दुसरा आहे दरडोई उत्पन्न. कोणत्याही समाजात सामाजिक परिवर्तनास जबाबदार असणाऱ्या आर्थिक घटकात दरडोई उत्पन्नाचा विचार केला जातो. ज्या समाजात दरडोई उत्पन्न उच्च असेल त्या समाजात विकास घडून येतो. ज्या समाजात दरडोई उत्पन्नाचा निर्देशांक घसरला आहे त्या समाजात विविध समस्यांचा प्रादुर्भाव होतो. म्हणजेच दरडोई उत्पन्नाच्या निर्देशांकात होणारी वृद्धी किंवा घसरण ही दोन्ही समाजास परिवर्तनाकडे घेऊन जाणाऱ्या असतात. उत्पन्नाचे विविध स्रोत. सामाजिक परिवर्तनास जबाबदार असणाऱ्या आर्थिक घटकावर समाजातील उत्पन्नाचे विविध स्रोत अवलंबून असतात.
ज्या समाजाचा आर्थिक विकास योग्य प्रकारे झाला असेल त्या समाजात उत्पन्नाचे विविध स्रोत निर्माण होऊ शकतात. मात्र ज्या समाजाचा आर्थिक विकास खालावला असेल त्या समाजात उत्पन्नाची साधने उपलब्ध होत नाही. परिणामी अशा समाजात विविध प्रकारच्या समस्या निर्माण होतात. आर्थिक विकास होणे किंवा खुंटणे अशा दोन्ही परिस्थितीत समाजात बदल घडून येतात, जे सामाजिक परिवर्तनाचे द्योतक ठरते. म्हणजेच आर्थिक घटक हा सामाजिक परिवर्तनात सर्वात महत्त्वपूर्ण घटक आहे. ज्या समाजाची आर्थिक व्यवस्था चांगली असते त्या समाजाचा विकास लवकर घडून येतो, त्या समाजाचे परिवर्तन होते. आर्थिक घटक या सामाजिक परिवर्तनात जबाबदार असणारा आर्थिक घटक याच्यावरती नेहमी प्रश्न विचारले जातात. हा घटक 5 मार्कासाठी विचारला जातो. आजचा व्हिडिओ बघण्यासाठी thank you.